अहो माय, मी नागपूरची वेत काय झाला, मला नाही येऊ शकत का हा पांढरा रस्सा? मग मी बी तयार करून पाहिलं पांढरा रस्सा, झाला बाई पांढरा रस्सा. मी न बनवून पाहिलं पहिल्यांदा, पण मस्त झाला. मी न काका केलो सांगतो तुम्हाला. इथं घेतलं मी एक किलो चिकन आणि जास्त नाही, दोन तीनच घ्यायचं लसणाच्या पाकळ्या आणि त्याला मस्त छेचलो असे चन्न चन्न चेंदलो धरून. मग तेल टाकलो अर्धा चम्मच, त्याच्यात लसूण टाकलो. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे तुमच्यासाठी, कारण मला चव आवडते लसणाची म्हणून मी टाकलो बाई. बहुत टेस्टी झालता, मी खरं सांगत आहो मनापासून. तुम्ही बी करून पहा, तुम्हाला टेस्ट आवडेल तर करा, नाही तर नको करा. मग मी याच्यावर टाकून दिलं मग चिकन. आपल्याला व्यवस्थित याले हलवून असा इकडून तिकडून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाची पूर्णपणे त्याच्यात फ्लेवर जाऊन याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. असं सल्ला मीठ टाकल्यावर मग व्यवस्थित अजून त्याला आपण हलवून घ्यायचं आणि मग आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एक गिलास पाणी टाकून ठेवायचं आहे आणि त्याचा त्याचा चिकनच्या पाणी सुटतपर्यंत आपल्याला त्याला हात नाही लावायचा आहे. वीस मिनटं तरी लागेल ह्या प्रोसेसला, मी तुम्हाला सांगत आहो. वीस मिनिटानंतरच पाच. हां, जशी नई नवी दुल्हनसाठी राहते ना, तसं ह्या चिकनसाठी राहते वीस मिनटं. हां, पाहू शकता तुम्ही इथं वीस मिनिटानंतर कसा पाणी सुटला आहे, एकच नंबर. मग आता याची चव किती सुंदर आहे. मग आता पण तो गरम पाणी टाकून द्यायचं याच्यामध्ये. मग अजून थोडंसं झाकून ठेवून तोपर्यंत आपल्याला इथं घ्यायचं आहे ओलं खोबरं, मस्तपैकी बारीक बारीक कापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सात चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि मस्त मिक्सरला गरगर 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 गोल गोल फिरवून घ्यायचं. मग थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, पहिल्यांदा नको टाका, असंच बारीक करा, मग पाणी टाका. आता मी ना केलो बाई पहिल्यांदा पांढरा रस्सा म्हणून तुमच्यासोबत शेअर केलो. का नागपूर नागपूरची पोरगी सब काही करू शकते. हां, तिले अंडर एस्टिमेट नाही करायचं. बहुत मस्त कुक राहतात नागपूरच्या पोरी, मी पहिलेच सांगत आहो. मी ना तर ट्राय करून पाहिलो, एक नंबरच झालता, एक नंबर. चार चार पाच पाच वाट्या पेल्या ना बाई आम्ही ना. हां, पांढरा रस्सा मजाक नाही का? हां, मग तुम्ही बी करून पहा अशीच प्रोसेस. मी टाकलो याच्यामध्ये मग एक कॉटनचा कपडा आणि त्याच्यावर टाकलं तो पेस्ट आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकलं ना, असं दूध काढत पहा किती मस्तपैकी एक नंबर दूध निघत आहे का पांढरा पांढरा. फक्त रुमाल फाटली नाही पाहिजे ना तर सगळं खाली पडन. आपल्याला पाहिजे कॉटनचा रुमाल आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि पाणी टाकून असं दूध काढायचं त्याचं. फक्त दूधच पाहिजे आपल्याला, खोबऱ्याचं काहीही काहीही हे नाही. खोबऱ्यानंतर आपण याला फेकून द्यायचा आहे तो पूर्णपणे. तर मी इथं अजून पाणी घेतलं मिक्सरच्या भांड्यात ना, अजून दूध काढत आहो पा. मग अजून एक वेळा मिक्सरवर असे गरगर गरगर फिरवतो, पाहतो अजून दूध निघते का. आता आपल्यासारख्या कंजूस बायका तेच करू शकतात. मग मी ना अजून फिरवलं, अजून थोडासा दूध काढून पाहतो म्हणलो. मग पाय एवढा मोठा दूध निघाला माया, अर्धा कटोरा तर जमला आपला एक नंबर प्यासाठी रस्सा आता तयार होते याच्यामध्ये. आता मी याचे रस्सा झालेला आहे, तर याच्यातले थोडेसे पीस बाहेर बाहेर काढून टाकतो, म्हणजे त्याच्या सुक्कं तरी खावायला भेटत ना हो बाई आपल्याला. असं असं नाही का, नुसता पांढरा रस्सा थोडी पिणार आहोत आपण.
मग मी हे सगळे पीस काढून घेतो आणि एका छोट्याशा गंजामध्ये थोडंसं तेल टाकूया आपण आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं खडा मसाल्याची तडका द्यायचा आहे. तर इथे मी घेतला दोन दालचिनी आणि आपल्याला चार पाच मिऱ्या घ्यायच्या आहे आणि कमीत कमी सांगत आहोत दहा तरी पाहिजे आपल्याला. हे काय म्हणतात त्याला, लवंग, हे बहुत महत्वाचं आहे. तर आपल्याला आता
टाकून द्यायचा आहे आपल्याला तो तडका. याच्यानं का पूर्ण खडा मसाल्याचा फ्लेवर चालला जाते. आता तुम्हाला पिवळा पिवळा दिसत असेल, तुम्ही म्हणा ह्या पगलीनं पिवळा पिवळ पांढरा पांढरा रस्सा म्हणला नाही, याच्यामध्ये हळद टाकून दिलं का काय या भैताडीनं? असं नाही केलं बाई मी ना. तो माहीत आहे का तेलाचा कलरच तसा पिवळा आहे, तर थोडासा तेलाशिवाय तर आपल्याला काम जमत नाही तडका द्यायला, म्हणून तो तेल टाकलं, नाही तर मी ते बी नाही टाकलं असतं. इथं घेतलं मी ना पांढरा रस्सा मसाला मस्तपैकी महालक्ष्मीचा, खूपच मस्त मसाला आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. डीमार्टमध्ये अवेलेबल आहे मसाले, सगळे मसाले भेटतात आपल्याला डीमार्टमध्ये.
उचलून आणा भक्क भक्क मग.
आणि आपल्याला हा असा पाकिट भेटते, त्याच्यात पण फोडून घ्यायचा आहे पूर्ण शाशे आणि असं वाटीभर काढून घ्यायचा आहे तो पुरा पुरा मसाला लागणार आहे आपल्याला पांढऱ्या रस्स्याला. तर हा मसाला आपल्याला टाकायचाच आहे, तर कसं टाकायचा मी ते तुम्हाला सांगतो. हा मसाला आपल्याला उकडत्या चिकनमध्ये नाही टाकायचा आहे. हे आपण जे आपण दूध काढलो का नाही पांढरावाला, त्या थंड्या दुधातच, नारळाच्या दुधातच आपल्याला पहिलेच मिक्स करून घ्यायचं आहे. ना तुम्ही करा त्या उकडीमध्ये आणि सब काम तमाम करून टाका, नाही असं पहिले मिक्स करून घ्या हे सगळं, म्हणजे आपले याचे गाठी बनतील नाही, गाठी बनल्या नाही पाहिजे पण. मग मी ना अजून आठ दहा काजूचा पावडर केला आणि याच्यामध्ये टाकला वेगळं, कारण मला काजूचा टेस्ट बहुत आवडते बाबा पांढऱ्या रस्स्यामध्ये. तर मग मी ना याच्यामध्ये असे आठ दहा काजू पावडर करून टाकलं, काही नाही फक्त मिक्सरला फिरवलं. इथं मी ना उकडी आणला त्या रस्स्याला, फक्त आपण चिकनचा स्टॉक जो होता त्याच्यामध्ये मी ना उकडी आणला ना बंद केलं. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे दूध आपला नारळाचा. तर मी गॅस बंद करून दूध टाकत आहे. याचं कारण का मी तुम्हाला सांगतो, कारण हे आहे का हे दूध फाटते, कारण हे नारळाचं आहे, म्हणून गॅस बंद करून आपल्याला हे सगळं टाकायचं आहे. मग गॅस चालू करा आणि फक्त आपल्याला गरम करायचं आहे, उकडी आणायचं नाही बाई, नाही तर उकडी आणून तू पुरा काम तमाम करशील, असं करायचं नाही, नाही तर पुरा फाटला रस्सा होईल. पांढरा रस्सा तर दूरचीच गोष्ट आहे, फाटला रस्सा बेसीन मग, म्हणून आपल्याला असं करायचं आहे. मी फक्त गरम केलं ना, आता इथं माझ्या पांढरा रस्सा तयार झाला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी खरं मनातून सांगा. मी ना पहिल्यांदा बनवलं बाबा, मी ना पांढरा रस्सा पेलो,
पण हॉटेलापेक्षा खूप टेस्टी झाला म्हणून
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद बघितल्याबद्दल. खूप मस्त झाला आहे, टेस्टी टेस्टी.